Kolhapuraतील रस्त्यांची नेमकी कशी अवस्था आहे हे बघायचं असेल तर प्रातिनिधिक स्वरूपात गोखले कॉलेज चौक ते राजारामपुरीतील माऊली चौक पर्यंतच्या रस्त्यावर चक्कर टाकली पाहिजे. मुळात अत्यंत उखडलेला आणि खराब झालेला हा रस्ता अनेक आंदोलनानंतर महापालिकेच्या वतीनं नव्यानं करण्यात आला, पण अजूनही अनेक ठिकाणी या रस्त्याचं काम अर्धवट आहे. शिवाय रस्त्याच्या दोन्ही बाजूला नेहमीच असलेले अस्ताव्यस्त पार्किंग, वाढलेले अतिक्रमण, ड्रेनेजच्या चेंबरची वर आलेली झाकणं आणि स्वच्छतेचा अभाव यामुळं गोखले कॉलेज चौक ते डोंबारवाडा आणि तिथून पुढे माऊली चौक पर्यंतचा रस्ता नव्यानं करूनही बकाल अवस्थेत दिसतो. शहरातील अत्यंत वर्दळीच्या या रस्त्यावर दोन्ही बाजूला क्रेन आणि इतर वाहनं लावलेली असतात. शिवाय फेरीवाल्यांचे अतिक्रमण असल्यानं हा रस्ता निम्मा सुद्धा वापरता येत नाही. त्यामुळं स्मार्ट सिटीच्या यादीत Kolhapur का समाविष्ट होऊ शकत नाही हे या रस्त्याकडे पाहिल्यावर सहज कळतं.
Kolhapuraतील गोखले कॉलेज चौक ते YP Powar नगर चौक, पुढे डोंबारवाडा, शास्त्रीनगर कॉर्नर आणि राजारामपुरी इथल्या माऊली पुतळापर्यंतच्या रस्त्यावर नेहमीच मोठी वर्दळ असते. कित्येक वर्ष या रस्त्याला डांबर लागलं नव्हतं. या रस्त्याच्या दुरवस्थेबद्दल अनेक आंदोलनं झाली. त्यानंतर प्रचंड गाजावाजा करून Kolhapuraत 100 कोटी रुपये खर्चातून रस्ते दुरुस्ती सुरू झाली. तरीही गोखले कॉलेज चौक ते माऊली चौक या रस्त्याला दुरुस्तीचा मुहूर्त लागला नव्हता. त्यावरून कृती समितीसह अनेक संघटनांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. अखेर गोखले कॉलेज चौक ते राजारामपुरी माऊली चौक या रस्त्याच्या डांबरीकरणाची सुरुवात झाली. अगदी पावसाळ्याच्या तोंडावर कसंबसं हे काम उरकलंय. मुळात या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम अजूनही अपूर्ण आहे. रस्त्याचे अनेक पॅच अजूनही तसेच उखडलेले, खड्डेमय आणि धुळीमय आहेत. काही ठिकाणी रस्त्याच्या निम्म्या भागातच म्हणजे एका लेनमध्येच डांबरीकरण झालंय, तर काही ठिकाणी खोदलेल्या चर अजून तशाच आहेत. दुसरीकडे या रस्त्यावर दोन्ही बाजूला रोजच अस्ताव्यस्त पार्किंग असतं. माऊली चौकापासून गोखले कॉलेज चौकाकडे येताना अनेक सेकंड हँड चारचाकी गाड्या विक्रीसाठी या रस्त्यावर लावलेल्या असतात. त्यातच एका कोपऱ्यावर 10 ते 15 वाहन ओढून नेण्याच्या क्रेन कायम उभ्या असतात. अनेक गॅरेज, छोटी मोठी दुकानं आणि त्यासमोर असलेल्या वाहनांचं बेशिस्त पार्किंग नेहमीच पाहायला मिळतं. पानटपऱ्या, फेरीवाले, छोटे मोठे खाद्यपदार्थ विक्रेते यांचंही या रस्त्यावर प्रचंड अतिक्रमण आहे. डोंबारवाडा परिसरात तर रस्त्यावरच अनेक फ्लेक्स लावलेले असतात. हुतात्मा गार्डनजवळ आल्यानंतर स्टेट बँकेच्या दारात कायमच अनेक वाहनं उभी असतात. तर भल्या मोठ्या क्रेनचं पार्किंग याच रस्त्यावर असतं. शिवाय या संपूर्ण रस्त्यावर अनेक ठिकाणी ड्रेनेजची चेंबर रस्त्यापेक्षा अर्धा ते 1 फूट वर आलेली आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळेस सणकत येणारं एखादं वाहन या चेंबरवर आदळून भीषण अपघात होऊ शकतो.
वास्तविक रस्ते बांधणीचं एक तंत्रशुद्ध शास्त्र आहे. दर्जासह रस्त्याच्या सौंदर्याला आणि नीटनेटकेपणालाही महत्त्व असतं. पण Kolhapur आत या गोष्टीशी काही संबंधच असत नाही. रस्ता म्हणजे बेशिस्त पार्किंगचं, थुंकण्याचं, जनावरं फिरवण्याचं, कधीही खुदाई करण्याचं ठिकाण अशीच अनेकांची समजूत असते. तर महापालिकेला रस्त्याच्या दर्जापेक्षा कागदावरची किंमत किती आहे आणि ठेकेदाराकडून मलई कशी मिळेल यात रस असतो. त्यामुळं Kolhapur आतील रस्त्यांची सुधारणा होत नाहीये. गोखले कॉलेज चौक ते माऊली चौक हा रस्ता म्हणजे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.